उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजित पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी आपल्या या महायुतीला पाठिंबा दर्शविला ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, राज्य सचिव आदरणीय राजेंद्र गड्डेगावकर साहेब, या विभागाचे भाजपचे नेते व युवकांचे आशास्थान आदरणीय संग्रामसिंग कुपेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंदगड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय रमापा कडेगार, चंदगड तालुका अध्यक्ष आदरणीय विकू गावडे साहेब, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब पाटील मुगळीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय प्रकाशभाई पत्ताडे, व्यासपीठावरील अतिथीगण, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्ष आर पी I चे अध्यक्ष दिलीप कांबळे साहेब, ते ब्लॅक पॅन्थर पक्षाचे आदरणीय सुभाषराव देसाई, सर्व सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले विविध पक्षांचे अतिथी आणि आपले प्रमुख नेते, व्यासपीठासमोरील आदरणीय अजितदादांच्यावर निष्ठा आणि श्रद्धा असणारे सर्व चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातून आलेले सर्व माझे कार्यकर्ते, माता भगिनी, बंधू आणि तरुण मित्रांनो, बराच वेळ आपण सात वाजल्यापासून.
चंदगड आमदार राजेश पाटील, आपल्या सगळ्यांचे सहकारी संग्रामसिंह कुपेकरजी, राजेंद्र गड्यामावरजी, प्रकाशभाई पताडे, प्रकाशराव चव्हाण, प्राध्यापक कीर्तिकर पाटील, प्रमोदजी कोच, एकूण कर्नाटक आणि महाराष्ट्र असा दोन राज्याशी संबंध आहे आणि ते वीस तरी आपण त्याला करार आपल्याला करावं लागतो, केंद्राची मान्यता घ्यावी लागते. सुदैवानं केंद्राचं सरकार नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, नितीन गडकरी असतील, पियुष गोयल असतील, शिवराजसिंह चौहान असतील, हे जे कोण प्रमुख नेतेगण आहेत त्या सगळ्यांचे तसे माझे जवळचे संबंध आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्याच्यातून त्या ठिकाणी विनंती आहे की एकंदरीत हे सगळे कामं करत असताना आज इथं राजेश पाटील आमचे काम करतायत. एक दमदार आमदार म्हणून त्यांची आम्हाला सगळ्यांना ओळख आहे. त्यामध्ये चंदगड मतदारसंघाचे नेतृत्व त्यांनी त्या ठिकाणी चालवलेलं आहे. विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं मोठं जाळं निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेला खरेदी विक्री संघ आज अतिशय राज्यातला एक उत्तम संघ म्हणून त्याची ओळख आहे. त्याच्यामध्ये एक त्यांना राजकीय वारसा, हजारो कोटी रुपयाची कामं या विधानसभा मतदारसंघामध्ये करण्याच्या करता ते ज्यावेळेस माझ्याकडं अर्थमंत्री म्हणून मला भेटायला यायचे त्यावेळेस मी पण त्याच्यामध्ये मनापासून महत्व करायचो. आणि हे जे काही दमदार आमदार आहेत, आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो, राजेश पाटलांच्या मागं शक्ती मी उभी करणार आहे. यापुढे देखील या चंदगड, माझा गडहिंग्लज, आजरा या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी हा अजित पवार कुठं निधी कमी पडू देणार नाही. मला या पाच वर्षात त्यांनी सांगितलं की आपण नंतर साडेबाराशे आणि पहिले साडेतीनशे ना असे सोळाशे कोटी. पहिले अडीच वर्ष आम्ही ज्यावेळेस सरकारमध्ये होतो त्यावेळेस एक अडचण आली, जगामध्ये आली. दीड वर्ष आमचं कोरोनामुळे गेलं, लॉकडाऊन, धंदे बसलेले होते, कारखाने बंद झालेले होते, माझे कामगार बेकार झालेले होते, माझा शेतकरी कसा बसा त्या ठिकाणी काळ्याची सेवा करून स्वतःचं उपजीविकेचं साधन निर्माण करत होता. परंतु बाकीच्यांचे अतिशय हाल संपूर्ण जगाने पाहिले, देशाने पाहिले, राज्याने पाहिले, आपण पण सगळ्यांनी पाहिले. जीवाभावाची माणसं तुम्हाला मला सोडून गेली. अनेक प्रकारे त्या आजारातनं बाहेर काढण्याच्या करता करोडो रुपयाचा पैसा हा करो करोनाच्या.